तर मित्रांनो, मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी मनसेच्या 18व्या वर्धापन दिनानिमित्त नाशिकमध्ये जनसंबोधन केलं. तर या भाषणादरम्यान raj thackeray यांनी सर्वच राजकीय पक्षांवर जोरदार निशाणा साधला. तर याच दरम्यान त्यांनी शरद पवार गट आणि अजित पवार गट हे दोन्ही एकत्र आहेत असं मोठा दावासुद्धा केला. मग अशात यात नेमकं raj thackeray हे काय म्हणालेत आणि खरंच अजित पवार गट आणि शरद पवार गट एकत्र आहेत का, याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. खरं तर आज मनसेच्या 18व्या वर्धापन दिनानिमित्त अध्यक्ष raj thackeray यांनी राष्ट्रवादी काँग्रेसवर सडकून टीका केली. तर ते म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष आहे असं मी मानतच नाही. शरद पवार यांनी निवडून येणाऱ्या लोकांशी बांधलेली ती मोळी आहे असं माझं मत आहे. असा दावा करताना शरद पवार आणि अजित पवार हे आतून एकत्रच आहे असा दावासुद्धा raj thackeray यांनी केलेला आहे. तर नाशिकमध्ये मनसेचा वर्धापन दिन होता. यावेळी raj thackeray यांची तोफ ही चांगलीच धडाडली. त्यामध्ये raj thackeray म्हणाले की मी जेव्हा बोलतो आणि तुम्ही रिॲक्ट होता, पण आपण जे करतोय ते लोकांपर्यंत जाते. मी नाशिक आणि कल्याण डोंबिवलीत गेलो होतो, तिथे अनेक माता भगिनी मला भेटल्या. त्यांनी माझा हात पकडून बाबा रे विश्वास तुझ्यावरच आहे असं म्हटलं. विश्वास टिकवणं हे महत्त्वाचं आहे, त्याचीच आज शपथ घ्यायची. बाकीच्यांनी विश्वास गमावलाय, कोण कुठे हे कळत नाही, कुणाचं नाव घेतलं तर तो कुठे हे विचारावं लागतं. तर मग याच दरम्यान त्यांनी शरद पवार गट आणि अजित पवार गट या दोन्ही गटांबद्दल मोठं विधान केलं. तर यात ते म्हणाले की त्या दिवशी नाट्यसंमेलनात 5 नगरसेवक भेटायला आले. ते म्हणाले, नमस्कार साहेब, आम्ही राष्ट्रवादीचे नगरसेवक. म्हटलं बरं, पण कुणाचे? त्यातील 3 म्हणाले आम्ही शरद पवार यांचे, तर 2 म्हणाले अजित पवार यांचे. पण सर्व आले होते एकत्र. माझं ठाम मत आहे की अजूनही सर्व आतून एकत्रच आहेत. शरद पवार आणि अजितदादा आतून एकच आहेत. फक्त तुम्हाला वेडं बनवलं जाते, मूर्ख बनवलं जात आहे. एक संघ राहू नये म्हणून जातीचं विष पेरलं जाते. पण आता खरंच हे दोन्ही गट आतून एकत्र आहेत का हे पुढे पाहू. पण आता आपण पाहिले तर raj thackeray यांनी यावेळी आरक्षणाच्या मुद्द्यात सुद्धा हात घातला. म्हणून जरांगे पाटील उपोषणाला बसले होते, मी सुद्धा गेलो होतो. मी त्यांना सरळ सांगितलं हे होणार नाही. होणार नाही याचा अर्थ होऊ नये असं नाही, टेक्निकली हे होऊच शकत नाही. मागे एकदा मोर्चे निघाले होते, सर्व मुंबईत आले, काय झालं पुढे? मराठा बांधवांना हीच विनंती की यांच्या भूलथापांना बळी पडू नका. जी गोष्ट होऊ शकत नाही त्याचे आश्वासन दिली जात आहेत असा दावा त्यांनी केला. पण आता अशात शरद पवार गट आणि अजित पवार गट हे पुन्हा एकत्र येणार सध्या अशी चर्चा आहे. मग हे खरं आहे का? त्याबद्दल बोललो त्यावर अजित पवार यांनी सुद्धा स्पष्ट विधान केलं होतं. त्यात ते म्हटले होते की लोकांना असं वाटतं की हे कधीतरी एकत्र येतील का?
मात्र आता फाटी ही पडली, ते एका टोकाला आणि आपण एका टोकाला आहोत, असं म्हणत शरद पवारांसोबत पुन्हा एकत्र न येण्यावर अजित पवारांनी भाष्य केलं. आणि मित्रांनो, एवढंच नाही तर सुप्रिया सुळे यांनी सुद्धा यावर विधान केलं होतं, ज्यामध्ये पत्रकारांशी बोलताना सुप्रिया सुळे हे म्हणाल्या होत्या की माझे कुणासोबतही वैचारिक मतभेद असतील परंतु मनभेद नाहीत. ही लोकशाही, प्रत्येकाला आपले मत मांडण्याचा अधिकार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कुठली फूट नाही, त्याचसोबत पवार कुटुंबातही फूट नाही. आमच्या कुटुंबात जे काही होते त्यात मला शरद पवारांना, रोहित पवारांना कुणाच्याही खाजगी आयुष्याविषयी बोलण्याचा अधिकार नाही, कारण आम्ही लोकप्रतिनिधी असलो तरी आमच्या कुटुंबातील लोकांना त्यांचे खाजगी आयुष्य जगण्याचा आणि ते खाजगी ठेवण्याचा पूर्ण अधिकार आहे, असं ते स्वतः म्हटलेले. त्यामुळे सुप्रिया सुळेंनी असं सुद्धा म्हटलेलं. आणि मित्रांनो, याशिवाय पाहिलं तर महायुतीच्या जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यामध्ये अजित पवारांना फक्त 4च जागा मिळण्याचं म्हटलं जाते. त्यामुळेच आता महायुतीत सुद्धा फूट पडू शकते अशी सुद्धा चर्चा आहे. आणि म्हणूनच जर असं घडलंच तर मग अजित पवार आणि शरद पवार एकत्र येण्याची शक्यता सुद्धा नाकारली जात नाही. आणि हेच कारण आहे की सध्या सर्वत्रच ही चर्चा आहे की दोन्ही गट पुन्हा एकत्र येऊ शकतात. पण अशात यावर तुम्हाला काय वाटते? तुमचं मत कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय महायुतीच्या जागा वाटपात शिंदे आणि पवारांचा गेम भाजप करते का याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.